हॅलो, नमस्कार वायटी फॅमिली. आम्ही आलो होतो घराच्या पाठीमागे गार्डनमध्ये, जरा खेळली संस्कृती आणि परत रिटर्न घरी चाललो आहे आम्ही. पप्पासोबत आले होते, सानिका होती, सोहम होता, बहीण होती आरती आणि संस्कृतीचे बाबा होते सोबत.
छकुली, काय आलं? छकुली, काय आलं?
कशाला हे?
छकुली, काय आलं?
मी घरी जात असताना इथे बाळूमामांची बकरी आली होती, तर आम्ही इथे बघत बसलो.
छकुली, काय आलं?
संस्कृतीला पण दाखवलं, ती बघत होती.
ए, गेलं गेलं बकरी बकरी खाल्लं.
अरे सोम ते आण. कुणी आणलं?
मी
कुणी काय केलं?
ई शी गप.
मोठी मोठी बाबा बाई, लई मोठी बकरी.
अयो,
पप्पा, पप्पा,
हे बघ केवढी ती.
बाई, पप्पा इकडे बघा.
कुठे गेलं ते?
हात लाव, हात लाव. गेली सगळी आता काय.
याला जगाची माहिती.
गेला आता.
सगळे रेडी होऊन चाललोय आता. आरती मावशी पार्टी देते आम्हाला. तर संस्कृती आणि संस्कृतीचे आजोबा इथे तयार झालेत, जायला निघालेत ते.
बुम बुम.
व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पासून स्टॉपपर्यंत ऑटोने आलो आणि तिथून पुढे थोडं चालत यावं लागलं. मग आरती मावशी आता बघूया कुठल्या हॉटेलला देतीये पार्टी, तर चला बघत राहा व्हिडिओ. संस्कृतीला झोप येतीये पण झोपत नाहीये, फक्त आजीच्या खांद्यावर असं डोकं ठेवलंय तिने. आरतीने आणलं इथे जगदंबा हॉटेलला. तर हे माझं हॉटेल खूप फेवरेट आहे. इथं नॉनव्हेज खूप छान भेटतं. इथे तुपातलं नॉनव्हेज भेटतं, चिकन, मटन, मासे, खेकडे सर्व भेटतं. हे हॉटेल पुण्यामध्ये खेडशिवापूर येथे आहे.
छकुली,
मिनी आणि कोटा दोन्ही टाक. आता आडवा कर ना.
छकुली ये.
केलंय. मागवलंय फुल चिकन हंडी, तर आली आहे इथं चिकन हंडी. बघू शकता तुम्ही. रोट्या माझ्यासाठी एक फक्त रोटी मागवली आहे आणि बाकी सगळ्यांसाठी बाजरीच्या भाकरी, कारण मला आवडत नाही बाजरीची भाकर.
संस्कृतीचं काय चाललंय? स्पून घेऊन खेळतीये.
तर मस्त अशी थाळी रेडी झालेली आहे. काळं मटण, काळं चिकन, काळी आमटी. मस्त आमचं रात्रीचं जेवण झालं आणि आम्ही निघालो आता. बडीशेप घेतली, खडीसाखर गूळ घेतला आणि आता आम्ही निघालो. पप्पांनी आणि संस्कृतीच्या बाबांनी मसाला पान घेतलं खायला, त्यांनी खाल्लं आणि आता आम्ही निघालो. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.